तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील मलकापूर शहराच्या सालीपुरा भागातील विष्णुनगर परिसरात जमिनीखालून गेलेल्या हायमास्टच्या विद्युत तारेच्या स्पर्शाने विजेचा धक्का लागून एका घोड्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना 28 जून रोजी सायंकाळी घडली. या घटनेत घोडा मालक वसंत गवई यांचे सुमारे 5 लाखांचे नुकसान झाले असून त्यांनी नगरपरिषद, जिल्हा परिषद व महावितरणच्या विरोधात मलकापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. घटनेच्या वेळी वसंत गवई मुलासह घरी परतत होते. विष्णुनगरातील रस्त्यालगत असलेल्या हायमास्ट विद्युत खांबाच्या तुटलेल्या आणि उघड्या केबलमधून विद्युत प्रवाह सुरू असल्याने घोड्याला जोराचा धक्का बसला. यामुळे त्यावर बसलेला जय गवई मुलगा दूर फेकला गेला, तर घोडा जागीच गतप्राण झाला. सुदैवाने मुलगा जय गंभीर जखमी झाला नाही. घोडा मालक वसंत गवई यांनी पोलीस ठाण्यात जाऊन संबंधित तिन्ही विभागांविरोधात तक्रार दाखल केली. वीज वितरण, रस्ते व प्रकाश योजना या तिन्ही जबाबदारीच्या यंत्रणांचा निष्काळजीपणा यातून स्पष्ट होत असल्याचं स्थानिकांनी नमूद केलं. दरम्यान रविवारी सकाळी पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर गजानन भोळे यांनीही घटनास्थळी येऊन पंचनामा केला आहे. MCN news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
तुमचा अश्व कसा मेला?
घोडा हा करंटनं मेला.
कुठं करंटने कुठं मेला, कशाने, कोणत्या करंटने?
मेला, इथं मेला घोडा.
तिथे मेला ना?
हो.
तर त्याला खांबाच्या वायरे वगैरे काय उघड्या होत्या का?
ते काही माहिती नाही, पण पाणी चालू होतं आणि खालून वायर गेलेली आहे. हे राजूभाऊ एकडेचा खंबा लावलेला आहे, ते वायर आहे ते. तर चालू घोडा बसेल, माझा मुलगा बसेल होता. माझा मुलगा बसेल असताना घोडा डायरेक्ट खाली पडला आणि तो त्या काळ्यावर जाऊन पडला मुलगा. त्याच्या पायात चांबळे चप्पल होती म्हणून तो वाचला, नाही तर मेला असता पुढे.
मग आता तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी एवढंच आहे की आपल्याला भरपाई करून द्यावी.
कोणी करून द्यावी?
इलेक्ट्रिक बोर्डवाले.
म्हणजे त्यांच्यामुळे तुमचं घोड्याचं नुकसान झालं, त्याचा जीव गेला.
घोडा कशानं थोडी वारला, दुसऱ्यानं थोडी वारला.